नमस्कार, मी अमोल गावडे, सामाजिक संघर्ष. मित्रांनो, मालवण कुडाळ मालवण जो रस्ता आहे तो धोकादायक बनतो आहे. वाहनं फास्टमध्ये चालत आहेत तिथे आणि जिथे गतिरोधक पाहिजे तिथे गतिरोधक दिलेले नाही आहेत. आजचा मुद्दा हाच आहे. ॲक्च्युअल बऱ्याच ठिकाणी असे घटना घडत आहेत की मोठे मोठे अपघात घडत आहेत की लोकांचा जीव जातो आहे. या काही वर्षात बऱ्यापैकी लोकं चिरडून मेलेली आहेत, पण शासनाचं इकडे लक्ष अजिबात नाही आहे. जिथे गतिरोधक पाहिजे तिथे मुळीच नाही आहेत आणि जिथे नको आहेत ना तिथे आहेत गतिरोधक. लोकं स्पीड घेतात, स्पीड. आता तो रस्ता आहे तो हायवे तर नाहीच आहे, तो दोन <clears throat> दोन शहरांना जोडणारा रस्ता आहे, मालवण आणि कुडाळ. तो इतका इतका पण हायवे नाही आहे की जोराने वाहनं चालली पाहिजेत. जर जोराने चालली पाहिजे तर रस्ता रुंदीकरण पण पाहिजे. रस्ता रुंदीकरण नाही आहे, रस्त्यावरती गटार पण नाही आहे किंवा बऱ्याच गोष्टी आहेत, अडचणीच्या गोष्टी आहेत. वळणं आहेत ती धोकादायक आहेत. वळणांवरती फलक पण नीट दिसत नाहीत. ते दिशा दिशानिर्देशाचे फलक असतात ते पण दिसत नाही नीट. आणि गतिरोधक तर मुळीच नाहीत. आणि जिथे गतिरोधक आहेत ते एवढे तीव्र घातले आहेत की तिथे आपटून पण ॲक्सिडेंट झालं पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त अपघात व्हावेत असंच सगळं केलेलं आहे. ते गतिरोधक जिथे आहेत त्याच्यावरती पांढरे पट्टे लावले पाहिजेत, लोकांना लांबून ते दिसले पाहिजेत गतिरोधक आहेत असे. तेवढा खर्च करायला गव्हर्मेंटकडे पैसा नाही. बघा किती लोकांना पटतं आहे. ज्यांना पटतं आहे त्यांनी मला खाली कमेंटमध्ये द्या. मी चुकीचं बोललो तरी सांगा मला. त्या ते गतिरोधक अनोळखी व्यक्तीला दिसत नाहीत आणि त्याच्यामुळे पण अपघात होऊ शकतात. हे पण आहे, एखादी गाडी मोडून पण पडू शकते. पण लोकं लक्ष देत नाहीत तिथे. लोकं गव्हर्मेंटकडे तक्रार पण करत नाहीत आणि गव्हर्मेंटसुद्धा लक्ष देत नाही. जेव्हा ॲक्सिडेंट होईल तेव्हा बघूया. काही होत नाही, निष्पन्न काही होत नाही. चार दिवस पेपरमध्ये बातमी झळकते, झाला विषय बंद. काही होत नाही. इकडच्या तिकडच्या गप्पा होतात, राजकारण होतं आणि विषय बंद होतो. लोकांचा जीव इतका स्वस्त नाही आहे. प्रत्येकाने जर हालचाली केल्या, जे राजकीय पुढारी आहेत त्या लोकांनी जरी हालचाली केल्या तरी खूप काही होऊ शकतं. जसं <clears throat> जसं आपण आपल्या एरियाची प्रगती दाखवतो तसं सगळ्यात महत्त्वाचं जे हे प्रगतीचं लक्षण आहे ते रस्ता. रस्ता चांगला असावा तर आपली प्रगती दिसते लोकांना. मग रस्त्यावरती गतिरोधक पण कुठे पाहिजेत किंवा कशा प्रकारचे पाहिजेत हे ठरवणं पण गरजेचं आहे. अचानक उंच गतिरोधक असता कामा नये. लाँग लाँग डिस्टन्सचे गतिरोधक पाहिजेत, म्हणजे एखादी गाडी वर उंच उडणार नाही याची पण काळजी घेतली पाहिजे, पण ती घेतलेली नाही आहे.
जे खेड खेड्याचे गाव आहेत, म्हणजे उदाहरणार्थ जास्त वस्ती आहे, अशा ठिकाणावरून जेव्हा गाडी जाते तिथे गतिरोधक असायला पाहिजे. टनावरती वळण यायच्या अगोदर साधारण काही काही अंतरावरती जे छोटे छोटे ब्रेकर असतात ते पाहिजेत, त्या ते रंगवलेले पाहिजेत पांढऱ्या पट्ट्याने. हे लक्षात यायला पाहिजे, हे कोणी सांगायला नको आहे. बऱ्याच ठिकाणी मी असं पण बघितलं, हायवेला अशा घटना पण बघितल्या, बरोबर वळणावरती ब्रेकर लावलेले आहेत. आता वळणावरती ब्रेकर लावल्यामुळे काय होतं, गाडी सरकते, साईडला सरकते बघा. गतिरोधकावर छोटा जरी ते ब्रेकर असले छोटे छोटे तरी गाडी वरचं वर वर अशी उडत असते आणि ती गाडी सरकते, साईड साईडला जाते गाडी, मग तिथून पण ॲक्सिडेंट होऊ शकतात. म्हणजे नक्की कुठे लावायला पाहिजेत गतिरोधक हे समजत नाही लोकांना. आता एक उंबरमाळ्याची घटना पण हल्ली घडली आहे. घटना तर घडतच राहणार आहेत, पण कोणाचं लक्ष नाही लागणार इथे, इथे कोणाचं चित्त नाही जाणार. जिथे पेट्रोल पंप आहेत तिथे वाहन वळणार. पेट्रोल पंप ही सेवामध्ये मोडतं, पे पेट्रोल पंप, सा पंक्चरवाले हे सेवामध्ये मोडतात, मग तिथे गाडी वळणार हे निश्चित आहे. मग तिथे वळणार म्हटल्यानंतर तिथे त्याच्या बाजूला गतिरोधक दिसले पाहिजेत, जे ब्रेकर असतात छोटे छोटे ते दिसले पाहिजेत काही अंतरावरती, म्हणजे जेणेकरून कसं वा जो चालक असतो त्याला कळतं की बाबा स्पीड कमी केला पाहिजे, आणि तो करणार, कारण त्याच्या गाडीचा मेंटेनन्स वाढणार, त्याच्यामुळे तो स्पीड कमी करणार. हायवेला मोठे गतिरोधक असता कामा नये, ब्रेकर ठीक आहेत, पण जे जिथे पाहिजेत ब्रेकर तिथे ते नाही आहेत. काही काही एवढे स्वार्थी कंट्रॅक्टर जे आहेत ते काय करतात, पेट्रोल पंप इथे आहे, त्याने आपल्याला काय पैसे वगैरे नाही दिले, मग काय करतात ते पुढे नेऊन त्याला गाडी टर्न मारली पाहिजे, असं असं काय ते साधन करतात. मग लोकं जीवघेणा प्रवास करतात अशावेळी. मग हे इथे लक्ष दिलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत, भर भरपूर घटना. माणसांचा मृत्यू बघणार आहात का तुम्ही? आता बऱ्याच एवढ्या घटना घडल्यात, एवढ्या तरी जाग यायला पाहिजे. अजून जाग आलेली नाही गव्हर्मेंटला. किती लोकं मला सपोर्ट करतात बघा. लोकं सपोर्ट नाही करणार, लोकांना आवाज उठवायला येत नाही. लोकांनी सपोर्ट केला पाहिजे तर ते होणार आहे. जे राजकारणी लोकं आहेत त्यांना कळलं पाहिजे की बाबा आपला आपला गाव आहे, आपला एरिया आहे. जिथे ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांनी पण दिशानिर्देश दाखवले पाहिजे. तिथे आपले खेड्यापाड्यातले रस्ते आहेत तिथे त्यांना ते करायला हरकत नाही आहे, पण तिथे ते लक्ष नाही देत.
लोकांकडून अपेक्षा आपण करतो. आता बघा, बऱ्याच ठिकाणी वाहन स्पीडमध्ये मारलं तरी दंड लागतो किंवा लोड भरून वाहन हाकवलं तरी दंड लागतो. आता एक विचार करा, एखादा डायव्हर एखादा डायव्हर जर दंड दंड भरत असेल, भरपूर दंड भरत असेल, तर तो बिचारा काय करणार? ओव्हरलोड करणार. त्याला कमाई पाहिजे, मग तो ओव्हरलोड करणार. साधी गोष्ट आहे. मग जे जिथे जिथे ट्रॅफिकवाले असतात त्यांच्यावर वॉच ठेवणारे कॅमेरे पाहिजेत. ते काय धंदा करतायत, काय चाललं आहे नक्की, ते वॉच ठेवणारे कॅमेरे पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ट्रॅफिकवाल्यांजवळ जे कॅमेरे असतात त्यामध्ये व्यवस्थितपणे ॲडिओ रेकॉर्डिंग झालं पाहिजे. स्वच्छपणे ॲडिओ रेकॉर्डिंग झालं पाहिजे, तरच तो दंड स्वीकारला जाईल. असे असं एक कडक नियम पाहिजे. कारण ट्रॅफिकवालेसुद्धा भरमसाठ नको त्याला लुटत आहेत. त्याच्यामध्ये अशा पण काही तरतुदी पाहिजेत की ओव्हरलोड वाहन आहे, मग त्याचा फोटो फोटो मारून त्या नंतर दंड मारायचा, त्या वाहनाचा फोटो मारायचा, लिगली ते ते अटॅच झालं पाहिजे. ओव्हरलोड वाहन आहे, उगाच दंड मारायचा नाही. बिचारा जो कोण चालक असतो त्याला माहिती आहे त्याचं मरण काय आहे ते. कारण तो या जे मामा भेटतात ट्रॅफिकवाले मामा, त्यांना प्रत्येकाला पैसे देणं त्याला शक्य होत नाही, म्हणून तो ओव्हर ओव्हरलोड गाडी घेतो. आणि ओव्हरलोड गाडी घेतल्यामुळे ॲक्सिडंट घडतात, अपघात घडतात. आता ते कालचं उदाहरण, एक दोन गाड्या रस्त्याच्या खालती गेल्या, बघायला दोन माणसं थांबली आणि एक गाडी मागून आली, त्या गाडीने उडवून घेऊन गेली. असे घटना भरपूर घडत राहणार. मग लोकांचं मरण बघणार आहात का? हा जीवघेणा प्रवास थांबला पाहिजे. प्रत्येकाने जागं व्हा. जिथे गतिरोधक पाहिजे तिथे नाही आहेत. सगळ्यांनी लक्ष द्या. आणि गावकऱ्यांनो, जर गतिरोधकावरती जर हे नसेल, पांढरे पट्टे नसतील, तर निदान तुम्ही लोकांनी जरा गावातल्या लोकांनी मिळून चार पैसे काढून एक पांढरा कलर घेऊन या आणि त्या गतिरोधकाला लावा, तो दिसला पाहिजे गतिरोधक. एवढं पुण्यकर्म केलात तरी खूप झालं. बऱ्याच ठिकाणी आपण दिवाळीला रंगरंगोटी करतो रस्त्याच्या कडेला, किंवा काहीतरी असं सण आला, कुठे जत्रा आली की रंगरंगोटी करतो <clears throat> रस्त्याच्या दोन्ही कडेला. ते ते करण्यापेक्षा गतिरोधकावर चित्र काढा, गतिरोधक दिसेल साफ साफ, असंही करू शकता. पण लोकांनी जागं राहायला पाहिजे.
मालवण कुडाळ जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती भयानक घटना घडलेल्या आहेत. कितीतरी अपघात आहेत, भयंकर अपघात आहेत, तरीसुद्धा कोणीही जागं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काही ठराविक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावा. आता बघा डंपर कसे धावत आहेत बघा, बऱ्यापैकी फास्टमध्ये धावतात. ही गाडी फास्टमध्ये मारायची गाडी नाही आहे, ही गाडी लोडर गाडी आहे. तिची जी ट्रॉली आहे ती मागून हलते, म्हटल्यानंतर त्या वाहनाचा झेल कुठल्या कुठे जातो. ही गाडी झेलली जाते, कुठे जाऊ शकते भरकटत, ब्रेक लागणार नाही पटकन. जेव्हा भरलेली असते तेव्हाही धोका असतो, रिकामी असते तर तेव्हा तर अधिकच धोका असतो. त्यामुळे इथे लक्ष दिलं पाहिजे. जे डंपर आहे त्यांच्यावर बंधनं आखली पाहिजे. त्यांचा स्पीडसुद्धा कमी केला तरी चालेल. त्या गाडीचा स्पीड मुळात जो स्पीड आहे तोच कमी करायचा. तसा ज आर टी ओने एक नियम काढला पाहिजे, त्याचा एक स्पीड लिमिट लिमिटेड ठेवला पाहिजे. कारण हे लोकं भाडं मारण्याच्या नादात फास्ट धावतात आणि बऱ्यापैकी गण डंपरमध्ये चिरडून डंपरमुळे चिरडून भयंकर अपघात झालेले आहेत, पण कोणी लक्ष देत नाही. प्रत्येकजण नशेत असतो, आपला पैसा कसा मिळवायचा ह्या नशेत असतो, पण पण समोरच्याचा जीव जातो हे लक्ष देत नाही कोणी. मित्रांनो, अजूनही काही गोष्टी असतील मला सुचवा कमेंटमध्ये, कारण बऱ्याच अशा घटना घडत आहेत. मी मागच्या वेळी पण असं जे आर टी ओ लोक आहेत बघा, रस्त्याच्या कडेला आपण गाडी लावली की काय करतात, हे लगेच उचलतात गाडी, टोचन करतात आणि घेऊन जातात. हा जो नियम आहे ना, मग बेवारस गाड्यांपासून संरक्षण मिळालं पाहिजे ना. जी नको त्या आवारात पण बेवारस गाड्या आहेत. मी मागच्या वेळेचा एक व्हिडिओ टाकला आहे बघा, त्या व्हिडिओमध्ये साफ साफ सांगितलेलं आहे, चुकीच्या ठिकाणी गाड्या लावलेल्या आहेत, वर्षानुवर्षे गाड्या पडलेल्या आहेत तिथे, असा एक व्हिडिओ होता. मग इकडे का लक्ष जात नाही? तिथे तर सिक्युरिटी जास्त होती. जे काम आपल्याला दिलेलं आहे ते व्यवस्थित केलं पाहिजे, ते होत नाही आहे. आणि इतर लोकांनी पण ते दाखवून दिलं पाहिजे, हे तुमचं काम आहे, हे लोकांनी दाखवून दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो रस्त्याने जो चालक रस्त्याने आपली गाडी घेऊन जात असतो त्यालासुद्धा कॅमेऱ्याने शूट करण्याचा अधिकार आहे. जे वाईट घडतं आहे त्याबद्दल नक्कीच शूट करायला हरकत नाही आहे, त्याला पण अधिकार आहेत. ट्रॅफिकवाले त्यांना मारायला धावतात, कारण ह्यांना मनमानी कारभार करायचा असतो.
हे चुकीचं आहे. जे नियमात बसतं ते नक्कीच करा, त्याबद्दल मी आक्षेप घेत नाही आहे. पण नियमात जे नाही आहे ते करू नका. कुणावर हात उचलायचा अधिकार कुणालाच नाही आहे. बऱ्याच वेळी मी बघितलं आहे, बऱ्यापैकी दांड्याने ते मार मारतात, मारहाण करतात. मी बरेच व्हिडिओ असे बघितले आहेत. भरपूर घटना आहेत. तू मित्रांनो कमेंटमध्ये सांगा, बऱ्याच घटना अशा आढळतील भरपूर, प्रत्येकाच्या माझ्या डोक्यात तेवढ्या येत नाही आहेत, पण चुकीचं आहे हे सगळं आणि या याच्या विरोधात मी आहे. मला हे चुकीचं वाटतं. मागच्या वेळी पण मी याविषयी मी चर्चा करणार होतो, कारण मला डंपर भरपूर दिसतात आणि ते डंपर भयानक वेगात असतात. भीती वाटते, जीवघेणा प्रवास करावा लागतो. कुठे टनावर अचानक डंपर येतात, कुठल्या कुठे हवेत हवेत असे तरंगतात ते डंपर. वेग भयानक असतो त्या डंपरचा. जे मालवाहतूक गाड्या आहेत, मालवाहतूक राहू देत, कारण त्या त्या लांब पल्ल्याच्या गाड्या असतात. लांब पल्ल्याची गाडी हळू चालून पण उपयोग नाही एवढा. पण डंपरवर निश्चित एक स्पीड मर्यादा ठेवली पाहिजे, कारण डंपर हे अशी असं वाहन आहे, हे लोकलच वाहन असतं शक्यतो. आणि जे त्याच्यामध्ये माल असतो, जो माल असतो तो माल असतो तो हेवी असतो आणि त्याची ट्रॉली हलत असते, त्याच्यामुळे स्पीड याचा लिमिटेड केला पाहिजे डंपरचा. ज्या ज्या गाड्यांना ट्रॉली त्याची जी उचलणारी ट्रॉली असेल त्या गाडीला स्पीड कमी केलाच पाहिजे, कारण ते गा ते वाहन कुठल्या कुठे तरंगू शकतं. बरेच अपघात डंपरमुळे झालेले आहेत. मालवण कुडाळ या रस्त्यावरती बऱ्यापैकी अपघात डंपरमुळेच झालेले आहेत. जास्तीत जास्त अपघात डंपरमुळे झाले आहेत. त्याशिवाय ज्या कार वगैरे धावत आहेत, या कार पण अतिशय वेगात धावत आहेत. बाहेरचे लोक असतात, त्यांना रस्ता माहिती नसतो, कुठे स्पीड कमी करायचा कुठे वाढवायचा हे पण माहिती नसतं, नाही ते तरुण पोरं असतात. त्या दिवशी एक घटना बघितली मी, एक छोटी मुलगी, मला माहिती नाही तिचं वय अठरा तरी होतं काय, खूप लहान मुलगी, तिचे पाय पोचायचं सोडाच, तिला सीट उडी मारून सीटवर बसावं लागेल अशी कंडिशन होती आणि ती गाडी वळवत होती. खाली दोन्ही पाय टेकले होते, हळूहळू ढकलत होती गाडी. आणि अशा मुलींना किंवा अशा मुलांना पालक आपली गाडी देतात कसं काय? यांचं धड लायसन नसणार, ही छोटी मुलं आहेत, लायसन तर नसणारच.
प्रत्येकाची एक विशिष्ट जबाबदारी आहे, प्रत्येकाने ती निभावली पाहिजे. पालकांचं सोडा, अशा लोकांना लायसन पण देताना गाडी कोणत्या प्रकारची आहे हे हे बघून लायसन दिलं पाहिजे. गाडीची उंची किती आहे आणि त्या व्यक्तीची उंची किती आहे सगळं बघितलं पाहिजे. त्यांचे पाय पोचत नाहीत. बऱ्याच मुलींना पण बघतो पायाने गाडी थांबवतात, त्यांचे ब्रेक लागत नाहीत, हातातले ब्रेक लागत नाही, पायाने गाडी थांबवतात. गाडी जेव्हा थांबवायची आली की दोन्ही पाय असे बाजूला करणार, जसं विमान कसं वि विमानतळावर जेव्हा उतरतं, लँडिंग करतं, त्यावेळी हे क चाकं कशी बाहेर येतात तशी यांची चाकं ती बाहेर येतात आणि ते ब्रेक असतात त्यांचे. मग यांना धड गाडी चालवता येत नाही, अशा लोकांना तुम्ही लायसन देता. इथे लक्ष द्या, त्यांचे ब्रेक नक्की कुठे लागतात, कुणालाही लायसन द्यायचं हे चुकीचं आहे. ठीक आहे मित्रांनो, जास्तीत जास्त कमेंट द्या, मला कळू देत अजून काही घटना अशा घडत आहेत, बऱ्यापैकी घडतात घटना. तर पेपरवाले काय करणार, एक दिवस बातमी देणार, विषय सोडून देणार. मी म्हणत नाही यूट्यूबमुळे काय होणार असं म्हणत नाही, पण निदान या यूट्यूबमुळे एखाद्याचे डोळे उघडू शकतात. एखादा जागरूक नेता असेल तर त्याचे डोळे उघडू शकतात. एखादा खरंच एखादा अधिकारी असेल त्याला कळतं आहे तर तो निदान आपली चूक सुधारू शकतो, खूप फरक पडू शकतो. म्हणून जास्तीत जास्त कमेंट द्या, इतकंच माझं म्हणणं आहे, बाकी काही नाही. धन्यवाद.